शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत अहमदनगर जिल्ह्यामधील नांदगाव या गावी आणि आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोबी आणि फ्लावर या पिकामधील आळी व्यवस्थापन आपल्याला कसं करायचं आहे. बरेच शेतकरी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारत होते की सध्या कोबी आणि फ्लावरला मार्केट चांगलं आहे, परंतु त्याच्यामध्ये आम्हाला आळीचा त्रास खूप होतो. हरकत नाही, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल माहिती देणार आहे. आपण पाहणार आहोत की कोबी आणि फ्लावरमध्ये कोणकोणत्या अळ्यांचा प्रादुर्भाव होतो, आळी आल्यानंतर आपल्या पिकावरती त्याची कशी लक्षणे दिसतात, नेमकं आपलं काय नुकसान होतं आणि त्याच्यासाठी आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. व्हिडिओ छोटा आणि खूप महत्त्वाचा असणार आहे. माझी विनंती आहे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ लाईक्स, कमेंट्स आणि शेअर नक्की करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, कोबी आणि फ्लावरमध्ये आपण जर पाहिल्या तर आपल्याला वेगवेगळ्या आळ्या दिसून येतात, परंतु प्रामुख्याने जास्त घातक आणि भयानक मानली जाणारी आळी ती म्हणजे डायमंड बॅक मॉथ. आता याचा जो पतंग असतो तो राखाडी रंगाचा पतंग असतो आणि त्याच्या पंखांवरती आपल्याला तीन हिऱ्यासारख्या त्रिकोणी खुणा दिसून येतात, म्हणूनच याला डायमंड बॅक मॉथ असं संबोधलं जातं. या पतंगाची जी मादी आहे ती रात्रीच्या वेळेस या कोबी किंवा फ्लावरच्या पानाच्या खालच्या बाजूला जवळजवळ 50 ते 70 अंडी घालते आणि ही अंडी जवळजवळ पुढच्या 7 दिवसामध्ये उपतात आणि त्याच्यामधून आपल्याला एक केसाळ आळी बाहेर आलेली दिसून येते. तुम्हाला जर या ठिकाणी या आळीचा मी प्रादुर्भाव दाखवायचं झालं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की हा कोबीचा प्लॉट आहे आणि फ्लावरचा प्लॉट आहे आणि कशा प्रकारे आपल्याला पानांवरती आळीने प्रादुर्भाव केलेला दिसून येत आहे. बघा, संपूर्ण या ठिकाणी अशा प्रकारचं पानाला छिद्र करून ही आळी पिकाचं नुकसान करत असते. या ठिकाणी आपण एक पान काढलेलं आहे, कशा प्रकारे या पानाची जाळी झालेली आपल्याला दिसून येत आहे. आणि तुम्ही जर लक्षपूर्वक जवळून या ठिकाणी पाहिलं तर एक बारकीशी छोटीशी आळी तुम्हाला दिसते. हळूहळू ही आळी पुढे जाऊन मोठी झालेली दिसून येते आणि आपल्या पिकाचं जास्तीत जास्त नुकसान त्या ठिकाणी करत असते. तर या आळीमुळं आपल्या पिकाचं कोणतं नुकसान होतं? साहजिक आहे, जर या आळीने आपल्या पिकाच्या पानांवरती जर अटॅक केला, पान पूर्ण खाऊन टाकलं तर त्या पानांवरती प्रकाश संश्लेषण होत नाही, त्या रोपाचं अन्न तयार करण्याची जी क्षमता आहे खूप कमी होते, त्यामुळे आपल्याला रोपाची वाढ झालेली दिसून येत नाही किंवा परिणामी त्या ठिकाणी जो गड्डा असतो त्याचा देखील विकास आपल्याला न झालेला त्या ठिकाणी दिसून येतो. चला तर मित्रांनो, आपण पटापट पाहणार आहोत की कोबी किंवा फ्लावर तुमच्याकडे जर पीक असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला डायमंड बॅक मॉथच्या आळीचं नियंत्रण कशा प्रकारे करायचं आहे. नियंत्रणामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं आपल्या प्लॉटमध्ये एकरी जवळजवळ 4 ते 5 कामगंध सापळे बसवायचे आहेत आणि त्या कामगंध सापळ्यामध्ये आपल्याला प्लिटोला, झायलेस्टोला या सायंटिफिक नावाची ल्यूर बसवायची आहे, जेणेकरून या आळीचा जो पतंग आहे, ज्याला आपण डायमंड बॅक मॉथ असं म्हणतो, तो त्यामध्ये जाऊन अडकतो आणि त्या ठिकाणी नष्ट होतो. म्हणजेच काय होणार आहे की त्या पतंगापासून पुढं नवीन आळ्या बनणार नाहीत आणि विना फवारणीचा आपल्याला या ठिकाणी या आळीवरती कंट्रोल करणं किंवा नियंत्रण करणं शक्य होणार आहे.
ज्यावेळेस या अळीचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती सुरुवातीच्या अवस्थेमध्ये असेल त्यावेळेस आपल्याला आपल्या पिकावरती IFC कंपनीचं नीम ऑइल 10,000 ppmचं 30 मिली घ्यायचं आहे किंवा तुम्ही आनंद ॲग्रो केअरचं डॉक्टर बॅक्टोज ब्रेव घेऊ शकता, ज्याच्यामध्ये बिवेरिया बेसिनिया आहे, हे आपण 75 मिली घेऊ शकता. या दोन्हीपैकी कोणतंही एक कीटकनाशक 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या पिकावरती फवारणीसाठी वापरायचं आहे. या फवारण्या तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये घ्यायच्या आहेत, म्हणजे प्रादुर्भाव खूप कमी असताना किंवा प्रादुर्भाव नसताना. ज्यावेळेस तुम्हाला सुरुवातीमध्ये कुठं कुठं प्रादुर्भाव आपल्या पिकावरती दिसायला चालू होईल त्यावेळेस मात्र तुम्हाला धानुका कंपनीचं EM1 100 ग्राम घ्यायचं आहे किंवा सिंजेंटा कंपनीचं अलिका 150 मिली घ्यायचं आहे. 200 लिटर पाण्यामध्ये याचं द्रावण करायचं आहे, आपल्या पिकावरती 1 एकरासाठी याची फवारणी घ्यायची आहे. लक्षात ठेवा, या दोन्हीपैकी कोणतंही एक कीटकनाशक तुम्हाला घ्यायचं आहे. समजा या कीटकनाशकापासून देखील तुम्हाला जर कंट्रोल मिळालं नाही, प्रादुर्भाव जास्तच वाढत राहिला तर मात्र तुम्हाला FMC कंपनीचं कोराजन 60 मिली किंवा नागार्जुना कंपनीचं प्रोपेक्स सुपर 400 मिली घ्यायचं आहे, 200 लिटर पाण्यामध्ये मिसळायचं आहे आणि 1 एकर पिकासाठी तुम्हाला फवारणी घ्यायचं आहे. लक्षपूर्वक पहा, तुम्हाला या ठिकाणी मी 4 वेगवेगळे कीटकनाशकं सांगितलेले आहेत. प्रादुर्भाव कमी असताना 2, प्रादुर्भाव जास्त असताना 2 आणि यापैकी कोणतंही एक एक तुम्हाला घ्यायचं आहे. दोन्ही मिक्स करून अजिबात घ्यायचे नाही. अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्या कोबी किंवा फ्लावर पिकामध्ये अळी व्यवस्थापनासाठी उपाययोजना केल्या तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला कमी खर्चामध्ये चांगले रिझल्ट मिळालेले दिसून येतील. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक्स, कमेंट, शेअर करा आणि अजून देखील तुम्ही जर BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तुर्तास धन्यवाद.